किल्ला भाग मिरज येथे खुशी पार्क वन या बांधकाम प्रकल्पावर काम करत असताना सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कामगार श्री भीमाप्पा सिद्धाप्पा मेट्टलकी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर अन्य सहा जण जखमी आहेत. सहा जखमींपैकी केदारी निंगनूर यांची प्रकृती गंभीर आहे. ही घटना घडण्यामागे संबंधित इंजिनियर व ठेकेदार यांची गंभीर निष्काळजीपणा, सुरक्षा उपाययोजनांचा अभाव व कामगारांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष हे मुख्य कारण असल्याचं स्पष्टपणे दिसून येतं. कामगारांच्या सुरक्षेसाठी बांधकाम स्थळी सुरक्षा साधनं, हेल्मेट, बेल्ट, जाळ्या, सुरक्षा जॅकेट इत्यादी उपलब्ध करून देणं, देखरेख ठेवणं ही संबंधित इंजिनियर व ठेकेदार यांची जबाबदारी असते. परंतु त्यांनी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्यामुळे कामगारांचा जीव गेला. हा प्रकार अतिशय गंभीर असून जबाबदार अधिकाऱ्यांवर व ठेकेदारांवर कठोर कारवाई होणं आवश्यक आहे. सदर बांधकामास परवानगी घेतली होती का याचीही चौकशी करण्यात यावी आणि यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. पीडित कामगाराच्या कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत व नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी कामगार जिल्हाध्यक्ष मुझफ्फर सनदी यांनी केली. यावेळी सांगली जिल्हा उपाध्यक्ष माननीय विनोद मोरे, जिल्हा सचिव नितीन माने आणि सदस्य झाकीर लंगरदार आदी उपस्थित होते.